आंबेगावचा अभिमान सुरेश शंकरराव जावळे यांचा भव्य नागरी सत्कार. ग्रामीण भागात शिक्षण घेऊन एम पी एस सी परीक्षेत मिळवले यश. निलंगा तालुक्यातील आंबेगाव मसलगा या लहानशा गावातील सुपुत्र सुरेश शंकरराव जावळे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एम पी एस सी परीक्षेत यश संपादन करत महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागात कनिष्ठ सहाय्यक म्हणून निवड मिळवली आहे. ग्रामीण भागातील साध्या परिस्थितीत शिक्षण घेत कठोर परिश्रम व चिकाटीच्या जोरावर हे यश मिळवणाऱ्या सुरेश जावळे यांचा आंबेगाव ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामस्थ व मित्र परिवाराच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. दत्त मंदिर सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात महाराष्ट्र विद्यालय निटूरचे मुख्याध्यापक सुरेंद्र धुमाळ यांच्या हस्ते सुरेश जावळे यांचा फेटा बांधून शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुणाई व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर्वांनी सुरेश यांच्या यशाबद्दल मनपूर्वक अभिनंदन करून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास मसलगा गावचे माजी सरपंच रमेश पाटील, उद्योजक तथा आंबेगावचे उपसरपंच प्रवीण मरुरे, शेंदगावचे सरपंच प्रतिनिधी रमेश मोगरगे, चेअरमन प्रमोद मरुरे, पत्रकार रविकिरण सूर्यवंशी, आंबेगावचे सरपंच प्रतिनिधी उलकेश सुरवसे, माजी सरपंच कुमार जावळे, पोलीस पाटील कमलाकर भालके, तंटामुक्ती अध्यक्ष युवराज लोकरे, अनंतराम जावळे, वसंत मरुरे, दशरथ देशमुख, दिगंबर मरुरे, शिवाजी जावळे, शिवाजी लोकरे, खंडेराव काळे, बालाजी भालके, सत्यवान पांचाळ, ऋषिकेश जावळे, शंकरराव जावळे, गणेश जावळे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरेश जावळे यांच्या यशाने संपूर्ण आंबेगाव परिसरात अभिमानाची भावना निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात मर्यादित शैक्षणिक सुविधा असूनही त्यांनी कठोर परिश्रम, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर एम पी एस सी सारखी कठीण परीक्षा उत्तीर्ण केली. त्यांच्या या यशाने ग्रामीण भागातील तरुणांना नवी प्रेरणा मिळाली असून इच्छा आणि प्रयत्न असेल तर कोणतेही ध्येय साध्य करता येतं हे त्यांनी दाखवून दिलं आहे. या नागरी सत्कार कार्यक्रमामुळे संपूर्ण गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण पसरलं होतं. जावळे यांचे शिक्षक, मित्र आणि कुटुंबीय यांच्यात आनंदाचे भाव ओसंडून वाहत होते. सुरेश यांनी आपल्या भावनांमध्ये व्यक्त करताना सांगितलं की गावातील शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचे आशीर्वाद, भावाचे पाठबळ आणि स्वतःच्या मेहनतीमुळेच हे यश शक्य झाले. पुढेही समाजसेवेच्या माध्यमातून गावाचे नाव उज्ज्वल करण्याचा माझा प्रयत्न राहील. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत मरुरे, चेतानंद तांबेकर, विनोद जावळे, रामदास जाधव, इब्राहिम शेख, परमेश्वर जमादार, खंडू चौरे, बब्रुवान जाधव, दत्तात्रय जगताप, खंडू गळकाटे, रतन जावळे आदी मित्रपरिवाराने प्रयत्न केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधान लोकरे यांनी उत्साहपूर्ण शब्दात केलं, तर आभार प्रदर्शन शिक्षक प्रशांत मरुरे यांनी केले. या कार्यक्रमाने आंबेगाव गावातील एकतेचा आणि शिक्षणाबद्दलच्या जाणीवेचा सुंदर संदेश दिला.
सुरेश जावळे यांच्या यशामुळे आंबेगाव गावचा गौरव वाढला असून हे यश अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरले आहे.
येणारी पिढी ही शासकीय सेवेमध्ये कशी जाईल हे आपण बघण्याचं काम निश्चित या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आपण मिळून करू. पुन्हा एकदा या ठिकाणी हा कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी आयोजित केला, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असतील, सुरेशचे मित्रमंडळी असतील, गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, कारण चांगल्या कामाला चांगलं म्हणणं आणि पाठ थोपटणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ती भूमिका तुम्ही गाववासियांनी सर्वांनी या ठिकाणी घेतलं. आमच्यासारख्यांना देखील या ठिकाणी बोलावला सत्कारासाठी, त्या त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि बाकीच्या गोष्टी काही असतील पण गावच्या विकासासाठी, गावच्या चांगल्या गुणासाठी आणि चांगल्या व्यक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आंबेगावकर एक झाले हे देखील मला या ठिकाणी आज बघण्यात आलं. निश्चित गावचं या ठिकाणी मी कौतुक करतो. अशीच एकी, अशीच ताकद, असंच बळ तुम्हाला भेटो. आणि सुरेशने देखील पुढील काळामध्ये एक सामाजिक बांधिलकी गावची असल, आई वडिलाची असल, ही जपावं आणि त्या गेलेल्या कार्यात देखील जी खुर्ची तुम्हाला भेटली त्या खुर्चीमधून तुमच्या अधिकारातून, तुमच्या कार्यातून त्या ठिकाणी तुमचा विशेष गुणगौरव होत होत तुमची पदोन्नती त्या ठिकाणी व्हावी अशी या ठिकाणी विठ्ठल रुक्माईंच्या मंदिरात देवाला प्रार्थना करतो. तुम्हाला पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.